माणूस जीवन जगत असताना खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु त्याला त्याचे मेहनतीचे फळ मिळतेच असे नाही. काही अडचणीमुळे त्या समृद्धीचा लाभ माणसाला घेता येत नाही. भारतीय संस्कृतीमध्ये देवाला खूप महत्त्वाचे स्थान दिले जाते. नामस्मरण, आराधना, उपासना, पूजाविधी यांना खूप महत्त्व असते. समस्या, अडचणी येथून मार्ग मिळावा यासाठी कोट्यवधी लोक देवाची भक्ती करत असतात व स्तोत्राचे पठण, नामस्मरण करत असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे वचन देणारे श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान. स्वामी समर्थांची शिकवण बोधकालातील असून हजारो भक्तजन दररोज नियमित न चुकता स्वामींची पूजा करत असतात. स्वामींचा अनुभव आलेले अनेक जण आहेत. स्वामी अडचणीच्या काळात आपल्यासोबत असतात असाही अनुभव बरेच जण सांगतात. आपण श्री स्वामी समर्थांचे विधिपूर्वक पूजा करतो, त्यांचा जप करतो, पारायण करतो, तसेच होम हवनही करतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचे असे एक स्तोत्र आहे जे सलग एकवीस दिवस म्हटल्यास चिंतामुक्त होण्याचा अनुभव मिळू शकतो. हे स्तोत्र म्हटल्याने नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. या स्तोत्रामुळे समस्या, अडचणी दूर होऊ शकतील. श्री स्वामी समर्थांची नेहमी तुमच्यावर कृपा राहील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. मात्र स्वामींची उपासना, आराधना करताना ती मनापासून आणि स्वामीचरणी दृढ श्रद्धा आणि विश्वास ठेवून करा. स्वामींच्या सेवेमुळे आपण नक्कीच संकटमुक्त होऊ शकाल. अक्कलकोट स्वामी स्तोत्र नावाचे स्तोत्र एकवीस दिवस म्हणायचे आहे. जर एखादा दिवस काही कारणाने राहिला किंवा एखाद्या दिवशी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तो दिवस सोडून द्यावा, म्हणजे तो दिवस धरायचा नाही. या स्तोत्राचे पठण केल्याने तुम्ही अडचणीतून नक्कीच बाहेर पडू शकाल, तसे तुम्ही चिंतामुक्त होऊ शकाल. पण पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून या स्तोत्राचे पठण करायचे आहे. या स्तोत्राचे एकवीस दिवस तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने पठण करा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.